ज्यांनी फोटोला जोडे मारले त्यांच्यासोबत बसावे लागत आहे. एवढी लाचारी कशासाठी? वसंतराव चव्हाण यांनी अशोकराव चव्हाण यांच्यावर साधला निशाणा. काही जण एवढे लाचार झाले आहेत, ज्यांनी फोटोला जोडे मारले त्यांच्या बाजूला जाऊन बसले. एवढी लाचारी कशासाठी, अशा शब्दात नांदेड लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधला. नांदेड दक्षिण मतदारसंघाच्या काँग्रेस मेळाव्यात चव्हाण बोलत होते. थोडी तरी अंतःकरणात माणुसकी असेल तरी जपली पाहिजे, असंही चव्हाण म्हणाले. लोकांना हे पटले नाही. नवीन जोडीचे लोक व्हिडिओ करत आहेत. नवीन जोडी म्हणजे मोती पवळ्याची जोडी आहे, अशी बोचरी टीका वसंतराव चव्हाण यांनी अशोक चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यावर नाव न घेता केली आहे. वसंतराव चव्हाण हे अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक होते. त्यांनी चव्हाण यांच्यावर बोचरी टीका केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत.
त्या तानाशाही सरकारला हाणून पाडल्याशिवाय आम्हाला गप्प बसता येणार नाही आणि हाणावं. आता काही लोक एवढे लाचार झाले, कारण ते फोटो आपण बघितल्या मागे बीजेपीनं काय केलं, आमचे साहेब होते, तुमचे साहेब होते, आमचे साहेब होते. हा फोटो घेऊन चौकामध्ये त्या लोकांनी जोडे मारले, हातात चपला घेऊन त्यांच्या बाजूला तुम्ही बसलात, लायकी तुमची. थोडं तरी अंतकरणाला आपण माणुसकी असेल तर जपली पाहिजे. मला हे सांगायचं, एवढी लाचारी कशासाठी? त्या सर्वसामान्य माणसाला पटलेलं नाही आणि आज लोक हसतात. एकाला एक मांडी लावून बसणाऱ्या लोक व्हिडिओ करू लागले आज. बघा ही जोडी नवीन मोती पवळ्याची, ते लग्नात करणार. आम्हाला ते म्हणायचं नाही. आम्ही जे बसलो इथे जमलेल्या सर्वसामान्य मतदारासोबत इथं बसलेलो आहोत. मला आणि मला विश्वास आहे, मी आज जे उमेदवारी दाखल केली त्या बहादर मतदारांच्या जीवावर दाखल केली. अनेकांनी इथं कोणतरी उल्लेख केला, ही लढाई धनदांडग्यांची आहे.
ते किती दंडाने बाजूला राहू द्या, तिथं बसलेला सामान्य मतदार हा माझा दंडानिका आहे. मला मोठ्या उदार अंतकरणाचा आहे. आणि उद्या ह्या नांदेड जिल्ह्याचं चित्र बदलणारी ही मंडळी आहे. आज आमच्या.